नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भारत पाक सीमेवर रखरखत्या उन्हातही BSF जवानांकडून गस्त. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सीमेला लागून असलेल्या काही भागांना अलर्ट जारी करण्यात आला होता. सीमेलगतच्या सर्व भागात सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आलंय. गावापासून शहरापर्यंत हाय अलर्ट जारी करण्यात आला असतानाच अशातच राजस्थानमध्ये लष्कराचा युद्धसराव पाहायला मिळत आहे. LOC असो किंवा वाळवंटातील रणरणत्या उन्हात भारतीय लष्कर सर्वत्र सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. भारत पाकिस्तानच्या सीमेवर सैन्याची मोठी गस्त पाहायला मिळतेय. जैसलमेर येथील सीमारेषेवर भारतीय BSFचे जवान पूर्णपणे तैनात करण्यात आलेत. LOCवर वाढलेल्या तणावामुळे BSFचे जवान हाय अलर्ट मोडवर आहेत. अशातच अलर्ट जारी करण्यात आल्यानंतर जैसलमेर येथील सीमा रेषेवर दुपारचं तापमान 45 अंशाच्या वर असलेल्या या कडक उन्हात BSFच्या जवानांकडून गस्त घातली जात असल्याचं दिसतं.